नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत खूप सुंदर आकर्षक अशी वेगळी रांगोळी. रांगोळी आहे तीन ते दोन ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्याला तीन ठिपके टाकून घ्यायची आडव्या लाईनमध्ये आणि खालती दोन आणि वरती दोन, दोन ठिपक्यांच्या मधोमध खालच्या साईडला आणि वरच्या साईडला असे ठिपके टाकून घ्यायचे आहेत. आणि याप्रमाणे आपल्याला प्रत्येक ठिपक्यांच्या वरतून आपल्याला अशा पानाचा आकार काढल्यासारखं फूल बनवायचं आहे गोल. प्रत्येक ठिपक्यांच्या बाजूने घ्यायची आहे. मधल्या ठिपक्यांपासून सुरुवात करायची, वरतून घ्यायचं आणि तिथेच आणून जोडायचं. याप्रमाणे आपलं फूल तयार झालेलं आहे. आणि या दोन पाकळ्यांच्या मध्ये जी जागा आहे तिथे आपण याप्रमाणे डिझाईन काढणार आहोत. एक घर सोडून काढायचे आहे याप्रमाणे. आता आपण मध्यभागी जे फूल काढलेले आहे त्यामध्ये रंग भरणार आहोत. याप्रमाणे हिरवा रंग भरते आहे मी, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकता. याप्रमाणे रंग भरलेला आहे आपण. आणि आता मध्यभागी आपण अशा लाईन काढणार आहोत. याच फुलांच्या पाकळ्यांमध्ये पांढऱ्या रांगोळीने असे लाईन ओढून घ्यायची आहे. आणि आपण बाहेरच्या साईडला जी डिझाईन काढलेली आहे त्यामध्ये पण आपण पांढरा रंग भरणार आहोत. असा आपल्याला पांढरा रंग भरून घ्यायचा आहे या तीन पण डिझाईनमध्ये. बाहेरच्या साईडची जी डिझाईन आहे त्यामध्ये. जी आपण डिझाईन काढलेली आहे त्याभोवती एक डिझाईन आपल्याला काढायची आहे. तीन पण साईडला मधल्या पानाच्या आकाराला धरून लाईन काढायची आहे आणि याप्रमाणे याभोवती अशी रा डिझाईन आपल्याला काढून घ्यायची आहे.
याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेतलेली आहे. आता या डिझाईनच्या मध्ये तीन पण जागी आपल्याला डॉट टाकायचा आहे. मध्ये एक मोठा डॉट टाकायचा आणि तिरक्या लाईनमध्ये त्याच्या बाजूला दोन डॉट टाकायचे. तुम्ही थोडं वरच्या साईडला घेऊन एक ठिपका टाकून बाजूला तीन ठिपके पण टाकू शकता, ते पण आकर्षक दिसेल मोठ्या साईजमध्ये. आणि याप्रमाणे त्या डॉटला धरून लाईन मारायची आहे आणि डॉटवरती थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. मी थोडंसं खालच्या साईडनं घेतलं आहे, तुम्ही थोडं वरच्या साईडनं घेऊन डॉट टाका म्हणजे खूप सुंदर दिसेल. मी काढल्यास लक्षात आलं माझ्या. आणि जे दोन डॉट टाकलेत आपण मोठ्या डॉटच्या बाजूला, त्या जागी तुम्ही तीन डॉट टाका आणि थोडंसं वरच्या बाजूस टाका, म्हणजे अंतर थोडंसं जास्ती घ्या, म्हणजे थोडं आकर्षक दिसते आणि हे डिझाईन थोडं ओळखू येते जास्ती. याप्रमाणे डॉट टाकून घ्यायचे, डॉटला प्रेस करायचं आणि त्या डॉटला धरून खालती लाईन मारायची. याप्रमाणे आपण लाईन मारून घेतलेली आहे. हिरव्या रंगाचे जे फूल आहे, मध्यभागी हिरव्या रंगाचे फूल, त्याच्या पाकळ्यांमध्ये थोडासा छोटे छोटे पांढऱ्या रंगाचे डॉट द्यायचे, म्हणजे खूप आकर्षक दिसेल ते. याप्रमाणे डॉट द्यायचे. आता मध्यभागी पिवळ्या रंगाचा डॉट द्यायचा मोठा आणि त्यावरती प्रेस करून लाल रंग टाकायचा आहे. आणि बाजूचे जे डिझाईन काढलेली आहे तिथे पण आपल्याला लाल रंगाचे असे याप्रमाणे डॉट द्यायचा आहे. आणि अशी खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आपली तयार झालेली आहे. रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.